आज आपण पित्रासाठी वड्या कशा बनवायच्या आणि वड्या कधी कधी काय होतं तर ह्या मिश्रणामध्ये गिठुळ्या होतात, गाठी होतात, कधी कधी वड्या पडल्या जात नाही किंवा वडी चवदार होत नाही, वड्या ॲज it is राहत नाही किंवा इटक वास येतो, कमी शिजतात. ह्या सगळ्या गोष्टी आज आपण बघणार आहोत. ह्या वड्या आहे ना पित्रामध्ये केल्या जातात, येसूर आणि वडी किंवा याला थापी वडीही म्हणू शकतात. पितृपक्षामध्ये नक्की जरूर बनवले जातात. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. चला तर मी वड्या बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे बरं का. हे बघा, वड्या बनवण्यासाठी चटणी वाटण्या वड्याला चटणी वाटवण्यासाठी एकदम सिंपल गोष्टी घेतलेल्या आहे. आणि ह्या अशी मिरच्या घेतलेल्या आहे, लसण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, जिरं आणि मीठ घेतलेलं आहे. हेच ह्याच चटणीच्या जर तुम्ही वड्या बनव बनवल्या ना तर नक्कीच खूप चविष्ट लागेल. आणि हे वाटण आपल्याला पाणी न टाकता आपल्याला जाडसर असं चटणीसारखं भरडा भरडा वाटून घ्यायचं आहे. जास्त जाड पण नाही, जास्त बारीक पण नाही आहे, कारण याची चव आहे ना ॲज it is राहिली पाहिजे त्या वड्यामध्ये. हे बघा, अशा पद्धतीने मी वाटण वाटून घेतलेले आहे. चला तर आपण आता कढाईमध्ये ना एक चमचा तेल टाकू. तेल पण कमी लागतं आणि होणारी झटपट अशी वडी आहे थापी वडी. एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे यामध्ये टाकणार आहोत आपण. जिरं मोहरी आहे ना चांगलं तडतडून द्यायचं आणि हे आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ना, म्हणजेच ठेचा वाटून घेतलेला आहे, तो ठेचा यामध्ये टाकायचा. आणि काय करायचं, ह्याच वाटीना बेसन पीठ एक वाटी, त्याच वाटीना आदनाला पाणी एक वाटी असं टाकायचं. प्रमाण तुमच्या लक्षात येण्यासाठी म्हणजे वडी न चुकण्यासाठी काय करायचं, तर कोणतीही मेजरमेंट घेतलं तर एक वाटी घ्यायचं. चांगली ठेचा चांगला असा परतून द्यायचा आणि हळद टाकायची एक चमचा. बिलकुल याच्यात तुम्हाला कोथिंबीर वगैरे टाकायची अजिबात घर गरज भासत नाही. थापी वडी नाही या ठेच्यानंच खूप छान होते. आणि मी मला जेवढं बेसन घ्यायचं होतं त्याच बेसनाच्या प्रमाणात मी आदन ठेवलेलं आहे. तर तुम्ही जर हे प्रमाण ठेवलं तर तुमच्या वड्या बिलकुल बिघडणार नाही. आदनाला आहे ना चांगलं खळखळून अशी उकळी येऊ द्यायची बरं का. नंतरच आपल्याला बेसन यामध्ये बेसन पीठ हटून घ्यायचं. हटायचं कसं, तर तुमच्याकडे व्हिक्सी वगैरे असेल तर त्या व्हिक्सीच्या एका साय एका हातानं बेसन पीठ टाकायचं आणि एका हातानं ना व्हिक्सीनं असं हलवत राहायचं, म्हणजे गुठुळ्या बिलकुल बनत नाही. ही स्टेप जर तुम्ही वापरली ना तर तुमच्या वड्या अजिबात बिघडत नाही किंवा तुटत नाही किंवा गुठुळ्या बनत नाही. तर आणि शिजल्या पण छान जातं पीठ. हे जर मेजरमेंट ज्या मेजरमेंटनं घेतलं एक वाटी क बेसन आणि एक वाटी पाणी घेतलं तर तुमचं बेसन पीठ छान शिजल्या जातं आणि वड्या पण छान बनल्या जातात. हे बघा, लगेच कढाई आपलं पीठ सोडायला लागली, बिलकुल त्यात गिठुळ्या वगैरे अजिबात झालेलं नाही. याला चांगलं असं हलून हलून घ्यायचं आणि विक्सी झटकून घ्यायची आहे विशेष म्हणजे. आता आहे ना आपल्याला हे पीठ चांगलं फुलून यावं किंवा शिजून निघावं ना, त्यासाठी आपल्याला उगं पाच मिनटं असं आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर आपण काढून बघूया, पीठ छान असं फुललेलं आहे, म्हणजे पीठ डबलच्या प्रमाणात झालं आणि दुसरं म्हणजे शिजलं पण छान छान शिजलं की वड्या तयार होतात, बिलकुल तुटत वगैरे नाही. ही मोठी ट्रिक लक्षात ठेवायची आहे. हे बघा, आपलं बे आपलं हे जे मिश्रण आहे ना बनवून असं तयार झालेलं आहे. शिजलं की नाही तर कसं ओळखायचं, तर असं हातावर घ्यायचं आणि बिलकुल हाताला नाही चिटकलं की समजून जायचं आपलं हे ना हे थापी वडीचं मिश्रण एकदम तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही मिश्रण तयार झालं. आता हे ना एखादं ताट वगैरे घ्यायचं, मोठ्या याचं मोठं घ्यायचं आणि त्यावर थोडं तेल टाकायचं, चिटकू नये वडी, चिटकून बसू नये म्हणून. तुम्ही जर हे थापे वडीचे दोन जरी ताटं बनवले, पण माझं मिश्रण कमी होतं त्यामुळं मी एकच ताट बनवलं. तुमच्याकडे जर जेवढं मिश्रण असेल त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण ना हाताला जर चटके भाजत असेल तर तुम्ही लाटण्यानंही लाटू शकता, पण मी हातानंच थापते, कारण ह्या वडीचं नावच थापे वडी आहे ना, तर एकदम पारंपरिक पद्धतीनेच थापे वडी बनवायची. मी खोबरं टाकलेलं आहे, तुमच्याकडे हवं तर तुम्ही थोडंफार खसखस किंवा तीळही त्यामध्ये टाकू शकता, हरकत नाही, पण खोबऱ्यानं याची चव अजून दुप्पट वाढते, त्यामुळं मी खोबरं टाकलं आणि हातानं अशी वडी छान अशी थापून घेतलेली आहे. थापे वडी आहे ना थापूनच घ्यायची, कारण की वडी थापून छान लागते, चव लागते आणि एक छान अशी आपल्या मनाला पण समाधान वाटतं की ही वडी ना पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे बरं का. तर खोबरं तुम्ही खूप सारं टाकू शकता आणि ही वडी असं पित्राला करावंच असा मान नाही आहे. ही वडी एरवी पण तुम्ही कधीही करू शकता आणि लाटण्यानं अशा पद्धतीने हलक्या हाताने त्याला लाटून घ्यायचं, जेणेकरून खोबरं आहे ना खाली चिटकल्या जाईल. ही वडी तुम्ही एरवी पण मुलांना डब्याला वगैरे बनवून देऊ शकतात, खायला एकदम भन्नाट लागते, असं काही नाही, पित्राचंच नाव आहे फक्त. तर हे असं आपलं थापून तयार झालेलं आहे हे सगळं बघू शकता. एक ताट असं थापून तयार झालं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला वड्या पाडायच्या. तुम्ही जर गरम गरम याच्या वड्या पाडल्या ना तर वड्या एकदम याच्या तुटेल किंवा चांगल्या पडणार नाही, त्यामुळं याला पूर्णतः थंड होऊ द्यायचं. नंतर याला आपण चाकूच्या साहाय्याने असे हवा तो आकार तुम्ही देऊ शकतात, चौकोनी करू शकतात किंवा त्रिकोणी करू शकतात अशा पद्धतीने. पण हे ना पित्राच्या वड्या अशाच राहतात, त्यामुळं मी अशाच पद्धतीने केलेल्या आहे. तुम्ही ह्या वड्या ना येसुरासोबत वगैरे खाऊ शकतात. बघा वड्या किती छान आपल्या पडलेल्या आहे, इतकी छान वडी अशी बनवून तयार झालेली आहे, शिजलं पण छान आणि एकदम झक्कास असं तयार झालेलं आहे. तर तुम्ही ना अशाच पद्धतीने ह्याच मेजरमेंटना जर तुम्ही अशी थापे वडी बनवली ना तर तुमची वडी कधीच खराब होणार नाही किंवा तुम्हाला किंवा इट्टक वगैरे वास येणार नाही. एकदम छान अशा वड्या मी पाडून घेतलेल्या आहे, सगळ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहे. बघू शकता एकच वाटी बेसनमध्ये एवढ्या साऱ्या वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. आणि यामध्ये तुम्ही ऑप्शनल आहे, बिलकुल खोबरं टाकू शकता किंवा नाही टाकू शकत. अशा पद्धतीने तुम्ही पित्रामध्ये किंवा एरवी पण अशा वड्या बनवून खाऊ शकतात. खूप टेस्टी आणि मुलांना आवडणारे आहे. डब्यासाठी किंवा बाहेर प्रवासासाठी ही वड्या तुम्ही बनवून नेऊ शकतात, बिलकुल खराब होणार नाही. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you.